तारापूर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये मोठी कुडण या गावातील ही घटना आहे. एकोणतीस तारखेला संध्याकाळी सहाच्या दरम्यान एका ब्याण्णव वर्ष वर्ष वयाच्या व्यक्तीला त्याच्यावर हल्ला हल्ला झाला. त्याच्यामध्ये त्याच्या डोक्यावर कुदळीने हल्ला केला आणि त्यामध्ये त्याचा मृत्यू झाला. त्यानंतर त्यांना शोधण्यासाठी, जे मयत आहेत त्यांना शोधण्यासाठी त्यांचे भाऊ हे त्या ठिकाणी गेले असता त्यांच्यावरही हल्ला केला गेला आणि त्यांच्याही डोक्यावर कुदळ मारून त्यांचाही निर्घृणपणे खून करण्यात आला. त्यानंतर सदरचा मारेकरी यांनी त्या शेजारीच असणाऱ्या घरावर सुद्धा अटॅक केला. त्या घराचा दरवाजा तोडण्याचा प्रयत्न करत असताना त्या ठिकाणच्या रहिवाशांनी त्याला पकडलं. तिथून तो पळून शेजारीच असणाऱ्या एका तलावामध्ये त्यांनी उडी मारून स्वतः ब- बचाव करून घेतला होता. या दरम्यानच्या कालावधीमध्ये ही सगळी माहिती मिळाल्यानंतर पूर्ण पालघर पोलीस दलाचे ॲडिशनल एस पी, त्याचबरोबर तिथले D Y S P, L C बीचे पी आय, सर्व अधिकारी, त्याचबरोबर जवळजवळ दीडशेचा कर्मचारी स्टाफ हा पूर्ण सर्च ऑपरेशनमध्ये होता. स्थानिक अधिक त्या ठिकाणचे नागरिक जे आहेत त्यांनी यामध्ये पूर्णपणे सहयोग दिला आणि सर्वांच्या प्रयत्नाला यश साधारणतः दोन तासामध्ये त्या एरियामध्येच एका तलावामध्ये चिखलामध्ये दडून बसलेला हा आरोपी त्यामध्ये शोधण्यामध्ये यश आलं. त्याला अटक करण्यात आलेली आहे. आज पी सी आरसाठी त्यांना माननीय न्यायालयासमोर हजर केलं जाणार आहे.
सर, ह्याच्या मागचे उद्देश काय होता?
तो गेल्या दोन दिवसापासून, म्हणजे जी घटना आहे त्या घटनेच्या आधी दोन दिवसापासून त्या गावामध्ये फिरत होता. त्याच्या घरगुती काही कार कामां कारणानिमित्त त्याने घर सोडलेलं होतं आणि त्या गावामध्ये फिरत असताना हे वयस्कर जे मयत आहेत त्यांच्याबरोबर त्यांचं त्या ठिकाणी संशयास्पद असल्याबद्दल त्यांनी हटकलं असता त्याच्याबरोबर त्यांचे शाब्दिक वादविवाद झाले होते आणि त्याचं पर्यावसन त्यांनी त्याचा राग मनात धरून त्यांच्यावर तो अटॅक केलेला आहे असं प्राईम ऑफिस दिसत आहे.
सर आपण याला सर आपण याला मानसिक रुग्ण असं म्हणू शकत नाही.
नाही,
सर, परिसरातील जनतेला जर पोलीस दलातर्फे सूचना करायची असेल तर कशा प्रकारे करणार?
खरं तर ही घटना याचं पूर्ण सध्या तपासामध्ये निष्पन्न झालेलं आहे की तो व्यक्ती कोण होता, कुठून आला होता, किती दिवसापासून फिरत होता, कुठे काम करत होता. त्याला पकडण्यात आलेलं आहे, माननीय न्यायालयासमोर हजर केलेला आहे. त्यामुळे तो व्यक्ती बाहेर फिरतो आहे किंवा इतर ठिकाणी धोका निर्माण झालेला आहे असं कुठलेही अफवा न पसरवता ज्या व्यक्तीने ते केलेलं आहे तो पोलिसांच्या ताब्यात आहे आणि आता कुठेही राज्य जिल्ह्यामध्ये आपल्याला कुठेही भीती बाळगण्याची गरज नाही आहे. योग्य तो बंदोबस्त सर्वत्र लावलेला आहे. आपल्याला कुठेही काही संशयास्पद असेल तर जनसंवाद अभियानमध्ये ज्या प्रत्येक गावाला एक पोलीस दिलेला आहे त्यांना संपर्क साधावा. त्याचबरोबर पोलीस पाटील किंवा इतर कुठलाही पोलीस अधिकारी यांच्यावर संपर्कात राहावं आणि आपली शंका निरसन करून घ्यावं. परंतु अफवेला बळी पडून कुठलेही अनुचित प्रकार आपल्या हातून घडणार नाही याची दक्षता घ्यावी.
सर, हिंदी हिंदी.
आपला जिल्हा पालघर जिल्हा. पालघर जिल्ह्यातील घडामोडी पाहण्याकरिता Palghar News Network हे चॅनल जरूर पहा.